नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पीक विमा संदर्भात एक महत्त्वाची न्यूज आहे मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुम्हाला समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर ती माहिती काय आहे तर तुम्ही इथे सर्वात पहिलं पाहून घ्या. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस पीक विमा भरताना दक्षता घेण्याबाबतची ही सूचना आहे मित्रांनो. तर या सूचनेमध्ये तुम्ही इथे पाहू शकताय, उपरोक्त संदर्भीय विषयाचे अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की प्रधानमंत्री पीक विमा योजना हंगाम दोन हजार चोवीस पीक विमा पोर्टल चालू झालेले असून दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत असून पीक विमा भरताना ऑनलाईन सेवा केंद्र चालकांनी सी एस सी आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड, सातबारा व बँक पासबुक इत्यादी कागदपत्रावर शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्यांचा प्रथम विमा हप्ता भरून घ्यावा असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, याच्या आधी आपल्याला सांगण्यात आलं होतं की नावामध्ये काही बदल असेल तर पीक विमा अप्रूव्ह केला जाणार नाही असं सांगण्यात आलं होतं. पण यामध्ये तुम्ही पाहू शकता किरकोळ बदल असेल तर त्यांचा पीक विमा भरून घ्यावा असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यासोबतच विमा भरपाई मिळण्यास अवघी असल्याने दरम्यानच्या काळात शेतकऱ्यांनी त्याचे नावामधील दुरुस्ती करून घेण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. म्हणजेच मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या नावामध्ये काही किरकोळ बदल असेल तर तुम्ही तो पीक विमा भरून घ्यायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर त्या नावामध्ये दुरुस्ती करून घेणं गरजेचं आहे असं सांगायचं आहे, असं सी एस सी चालकांना सांगण्यात आलेलं आहे. तसेच जर शेतकऱ्यांच्या नावात पूर्णतः बदल असेल तर अशा शेतकऱ्यांचा विमा भरून घेऊ नये. म्हणजे नावात पूर्ण बदल असेल तर अशा शेतकऱ्याचा विमा भरून घेऊ नये असं सांगण्यात आलेलं आहे. कारण विमा भरपाई मिळताना शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी जे बँक खाते लिंक आहे अशा बँक खात्यावरच जमा होणार आहे. त्यामुळे बँकेच्या पासबुकवरील, आधार कार्डवरील व सातबाऱ्यावरील नाव एकच असणे आवश्यक आहे. तरी सर्व ऑनलाईन सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड, सातबारा व बँक पासबुक इत्यादी कागदपत्रावर शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्यांचा विमा हप्ता त्वरित भरून घेऊन शेतकऱ्यांनी त्या दरम्यानच्या काळात त्यांचे नाव दुरुस्ती करून घ्यावे, याकरिता शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरत असताना काय दक्षता घ्यायची आहे हे तुम्ही पाहिलेलं आहे. कृषी अधिकारी धाराशिव यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. तर नावामध्ये किरकोळ बदल असेल तर पीक विमा हा भरून घ्यायचा आहे आणि शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की तुम्ही नावामध्ये ती दुरुस्ती करून घेण्यासाठी. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.